गोष्ट अपयशातून यशाकडे. सागर नावाचा एक मुलगा एका लहान शहरात राहत होता. तो बुद्धिमान होता, पण खूप वेळा परीक्षांमध्ये अपयशी ठरत असे. त्याला शिकण्यात रस होता, पण कधीही पहिल्या वर्गात यायचं स्वप्न त्याचं अपूर्णच राहायचं. सहावीत असताना तो गणिताच्या पेपरमध्ये नापास झाला. वर्गात सगळे त्याची थट्टा करायचे. शिक्षकही म्हणाले, सागर, तुझं लक्ष नाहीये. असं चाललं तर पुढे काहीच होणार नाही. त्या दिवशी तो फार रडला. आईने त्याला जवळ घेतलं आणि म्हणाली, अपयश हे शेवट नाही. तो तर सुरुवातीचा भाग आहे. खरा यशस्वी तोच होतो जो अपयशातून शिकतो. आईच्या शब्दांनी सागरला नवीन ऊर्जा मिळाली. त्याने ठरवलं, आता हार मानायची नाही. त्याने आपल्या चुका ओळखल्या. ज्या ठिकाणी तो कमी पडत होता तिथे जास्त लक्ष दिलं. दिवसाला सहा तास अभ्यास करत होता, त्याने तो वेळ आठ तासांवर नेला. मोबाईल, टीव्ही आणि खेळ यावर मर्यादा घातल्या. मित्र हसत होते, पण सागरने लक्ष्यापासून नजर हटवली नाही. सातवी, आठवी, नववी अशा प्रत्येक वर्गात त्याने हळूहळू सुधारणा दाखवायला सुरुवात केली. जो विद्यार्थी मागे राहायचा तो आता टॉप दहा मध्ये येऊ लागला. दहावीच्या परीक्षेत त्याने नव्वद टक्के गुण मिळवले. शाळा, शिक्षक आणि सगळे त्याच्या मेहनतीचं कौतुक करत होते. पुढे त्याने विज्ञान शाखा निवडली आणि इंजिनिअरिंगसाठी तयारी सुरू केली. पहिल्याच प्रयत्नात त्याला I I T सारख्या प्रतिष्ठित संस्थेत प्रवेश मिळाला. एका मुलाखतीत विचारले गेले, तू एवढं यश कसं मिळवलंस? सागरने हसून उत्तर दिलं, मी खूप वेळा अपयशी झालो, पण प्रत्येक वेळेस मी स्वतःला विचारलं, काय सुधारता येईल? मी माझ्या अपयशाकडे एक शिकवणीसारखं पाहिलं आणि मी थांबलो नाही. त्याचं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याने स्वतःची एक टेक्नॉलॉजी कंपनी सुरू केली. ती कंपनी काही वर्षातच यशस्वी ठरली. सागर आज तरुणांसाठी एक प्रेरणास्थान ठरला. या गोष्टीतील शिकवण. ही गोष्ट आपल्याला शिकवते की अपयश हा यशाचा पहिला टप्पा असतो. जो विद्यार्थी अपयशाने खचून न जाता त्यातून शिकतो, सुधारतो आणि पुन्हा प्रयत्न करतो, तोच खरा यशस्वी ठरतो. हार मानू नका, कारण प्रत्येक अपयशामागे यशाची वाट दडलेली असते.